आपला पक्ष वाढवायचा असतो, त्या दृष्टिकोनातून ह्या सगळ्या घडामोडी घडत गेल्या. पण जसं आता तुम्ही ताईंचं पण म्हणणं ऐकलं, आम्ही आजही आशावादी आहोत. मी शिवसेनेच्या शहर प्रमुखांची पण तुमच्या चॅनलच्या माध्यमातून बाईट ऐकली. त्यांचं असं म्हणणं होतं की संगीताताईंसाठी खूप मोठी लॉबिंग चालली होती. म्हणजे याचा अर्थ महाविकास आघाडीतले घटक पक्षही मानतायत की हा एक तुल्यबळ उमेदवार आहे इतर उमेदवारांच्या बाबतीत, तर आपण ह्या उमेदवाराचा नक्की विचार केला पाहिजे होता. ठीक आहे, सर्वच गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नसतात. अजूनही वेळ गेलेली नाही आहे. अर्ज माघारी घ्यायच्या वेळेपर्यंत जर महाविकास आघाडीतल्या सर्व पक्षांनी मिळून त्याच्यावर विचार विनिमय केला आणि संगीताताईंना पुढे चालू दिली तर आपण नक्कीच या बदलापूर शहरामध्ये नगर परिषदेमध्ये एक चांगला उमेदवार नगराध्यक्ष म्हणून निवडून जाऊ शकतो. आणि शहरामध्ये आज ज्या समस्या आहेत, म्हणजे आज आपण नगर परिषदेची निवडणूक लढवतो, पण आजही इथे चर्चा फक्त इतर गोष्टींच्या होतात. जिथे वॉटर गटर मीटरवर आज नगर परिषदेची निवडणूक लढवली जाते त्याबद्दल कोणी चुकार शब्द काढायला तयार नाहीये. म्हणजे आज ड्रेनेजची समस्या आहे, रस्ते नीट नाही आहेत, पाण्याची तर एवढी म्हणजे समस्या बदलापूरमध्ये आवासून उभी राहिलेली आहे की प्रत्येक सोसायटीमधले मतदार असं म्हणतात की आम्हाला जो पाणी देईल त्याला आम्ही मत देणार. महावितरणचा सुद्धा जर आपण बघायला गेलो तर एवढा भोंगळ कारभार झालेला आहे, त्याच्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. तर आज महाविकास आघाडीमधले सगळे घटक पक्ष जे एकत्र आलेले आहेत ते या गोष्टीला न्याय देऊ शकतात. सगळ्यांकडे तेवढी ताकदही आहे. जर संगीताताईंना तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी साथ दिलीत आणि त्यांना पुढे चाल दिली तर मला असं वाटतं बदलापूरमध्ये नक्कीच बदल घडेल. आणि भगवान श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे, परिवर्तन हा संसाराचा नियम आहे आणि परिवर्तन घडणार अशी आमची आशा. धन्यवाद.